आम्हाला प्राधान्याने करायचं की जयसिंपर नगरपालिका शाळांची झालेली दुरावस्था थांबवण्यासाठी प्राधान्यानं नगरपालिका शाळा अतिशय चांगल्या करणं हा आमचा प्रमुख अजेंडा असणार आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं अतिशय अवघड झालेलं आहे तर अशी मुलं गोरगरिबांची मुलं शाळाबाह्य होतील अशी भीती वाटायला लागल्यामुळं नगरपालिका शाळा सक्षमीकरण करणं महिला सुरक्षेसाठी संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं आज बघतोय आपण की महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र गाडीवरने घेऊन चुरून जाण्याचे प्रकार व्हायला लागलेले आहेत तर ते थांबवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं त्याचबरोबर घरपोच नगरपालिकांचे दाखले पोचवणं आणि सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा कुठला प्रश्न असेल तर गोरगरीब लोकांना वैद्यकीय सुविधा मोफत मिळाली पाहिजे नगरपालिकेचा एक दवाखाना होता तोही दवाखाना यांनी बंद पाडलेला आहे आणि मग झोपडपट्टी भागामध्ये गरिबांना मोफत वैद्यकीय उपचार मिळाले पाहिजेत ते प्राथमिक उपचार मिळण्यासाठी मोफत नगरपालिकेचा दवाखाना सर्व झोपडपट्टीमध्ये सुरू करणं हे प्राधान्यानं आमच्या अजेंडावर असणार आहे